जाऊ द्या, तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागत नाही, कारण तुमच्या मायबापाचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. म्हणून त्या मायबापाची सेवा करा. मला याच्यातून एवढंच सांगायचं, मायबापाची सेवा करा. बरं अजून सांगेल महिला मंडळ, मायबापाची सेवा केल्यानंतर पुण्य लागतं आणि सासू सासऱ्याची सेवा केल्यावर पाप लागतं. अशातला भाग नाही. इथं मामाला येऊन प्रसन्न करण्यापेक्षा घरचे मायबाप हे देवता आहेत, सासू सासरे ते पण कोणाचे मायबापच आहेत, त्यांची सेवा करा. मामा तिथं येऊन आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाहीत. पण आपल्याला हे कळत नाही, कारण मातृदेव भव पितृदेव भव. आपण घरचे देव उपाशी मारतोय, देव देव करतोय. कसं व्हायचं? अय मेडदाच्या बायका, तुम्हालाच म्हणते ग. कारण सकाळी माझ्या आमच्यातल्या एक जणाचा फोन आला, मी नाही सांगणार, लाईव्ह चालू आहे, मग बघू नको, चुकून बघितलं बघितलं तर महाराज त्यांचा फोन आला, ते म्हणे बायको ऐकायलाच तयार नाही महाराज. का ऐकायला तयार नाही? तर काय झालं, तिला घर बांधायचं होतं, पण आम्ही शहरात येऊन राहिल्यामुळं आम्ही काय घराचा विषय केला नाही. मी गावाकडं मोठं घर बांधलं आई बापा करता. ती म्हणली मी वास्तुशांतीला सुद्धा येणार नाही, उद्या वास्तुशांती त्यांनी आम्हाला बोलवलं. म्हटलं नाही येणार. का येणार नाही? का येणार नाही? त्याचं कारण की ते त्यांचं तुमच्या तुमच्या आई बापाचं घर आहे, कुणाचं घर आहे ते मला माहित नाही, मी काही येणार नाही, माझं असलं तर बघू. हा, नवऱ्याला बजावून सांगितलं काय, माझ्या मनाने मी त्यांच्या घरी जाणार, ते पण कोणाचे तरी मायबापच आहेत गड्या, ते आपल्या नवऱ्याचे मायबापच आहेत. पण का हे कळत नाही आजच्या महिला मंडळ, मला तेच कळत नाही. महिला हो, मला एकच सांगायचंय, बाळूमामा प्रसन्न होतील, नामजप केलं, त्यांचं गुणगान गायलं की प्रसन्न होतील. एका क्षणात तुमच्या घरात येणे अगोदर ते पाहतील. तुमचे सासू सासरे जर त्या आपल्या वाट्यावरती जर नसले ना, विचार करतील हा यांनी काम केलेलं दिसतंय गड्या, तिथूनच माघारी फिरलं, काय राहिलं आपलं. विचार करा, साधू संत याला वेळ लागत नाही, पण त्याच्याकरता मायबापाची सेवा तरी केली पाहिजे. अरे माझ्या पुंडलिक रायाने काय केलं होतं? कुठल्या जप तप यज्ञात केलं होतं का? नाही. तरी सुद्धा 28 युग कमरेवरती हात ठेवून माझ्या विठोबा रायाला विटेवरती उभा राहावं लागलं. तुमच्या आमच्यासाठी भगवंत काय येणार नाहीत, बाळूमामा काय येणार नाहीत, पण आपण सेवा करत मेहनत कर, सेवा करत. नवलाची गोष्ट आहे, काय काय लोक एवढी मोठी झाली, एवढी मोठी झाली, मोठी झाली म्हणजे त्यांना वाटतं माझ्यासारखं कुणी नाही म्हणून. अजून सध्याची स्थिती अशी आहे, काय काय लोक आपल्या आईबापाला बोलत नाहीत, समोरनं चाली तर बघत सुद्धा नाही. एवढं वाईट काय केलं रे? अरे आठवा ते दिवस, ज्या दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा शिकवायचं होतं, अरे अरे आपल्या बापाने दुसऱ्याच्या शेतामध्ये करून आपल्या लहानाचं मोठं केलं, घडवलं. का? कारण म्हातारपणाची काठी तुम्ही होताल आणि नाही झाला तुझ्या बापाच्या जीवाची तळमळ काय असेल, नाही शब्दात वर्णन करत आहे. जी आई 9 महिने 9 दिवस आपल्याला पोटामध्ये वागवलं तिने, आपला सगळा भार व्हायला आणि आपण सहज त्या मायबापांना परक करतो. जीवनामध्ये सगळं विसरा, पण त्या मायबापाला कधी विसरू नका गड्या. जीवनामध्ये काही नाही जमलं तरी चालेल, पण मायबापाची सेवा करता आली पाहिजे. आणि म्हणून विसरू नको रे आई बापाला, हा विसरू नको रे आई बापाला, त्यांनी झिजवली काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
तुला मिळेल बंगला गाडी, शेती बाडी, मोटर गाडी, पण मिळणार नाही वेड्या तुला आई बापाची
मिळणार नाही तुला आई बापाची जोडी,
म्हातारपणी आई बापाला, म्हातारपणी त्या आई बापाला लावशील तू भीक मागायला वेड्या, मिळणार नाही आई बाप.
नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
आई बाप पुन्हा मिळणार नाही. कुणाची सेवा नाही करता आली तरी मायबापाची सेवा करा गड्या. तुमच्यामध्ये सगळं विश्व आहे. आणि अजून सांगेल, आज एवढ्या महिला मंडळ बसले, जोपर्यंत आपल्या माहेरात आपले मायबाप आहेत ना तोपर्यंत माहेरला जायचं, कारण ज्या दिवशी माहेरातले आईबाप निघून जातात.